मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सातपूर विभागातील सुप्रसिद्ध गारवा बिर्याणीच्या वर्धापन दिनानिमित्ताने बिर्याणीवर भव्य सूट. सातपूर विभागातील सुप्रसिद्ध गारवा बिर्याणी या शॉपच्या वर्धापन दिनानिमित्ताने बिर्याणीवर भव्य सूट देण्यात आली आहे. रुचकर आणि ग्राहकांच्या जिभेवर लज्जत निर्माण करणारी गारवा बिर्याणी ही अल्पावधीतच सातपूरमध्ये नावारूपाला आली आहे. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी गारवा बिर्याणीच्या वर्धापन दिनानिमित्ताने सूट देऊन पर्वणी निर्माण करण्यात आली आहे. तसेच गारवा बिर्याणीमध्ये आता नॉनव्हेज थाळीही ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. योग्य दरात रुचकर नॉनव्हेज जेवण सातपूरकरांसाठी गारवा बिर्याणीमध्ये उपलब्ध करून दिले जात आहे. अशोकनगर येथील गारवा बिर्याणीमध्ये वर्धापन दिनानिमित्ताने चिकन थाळी, मटन थाळी ही सेवा ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. ग्राहकांसाठी खास वर्धापन दिनानिमित्त चिकन बिर्याणी शंभर रुपयांना, व्हेज बिर्याणी अवघ्या ऐंशी रुपयांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही ऑफर दिनांक तेरा, चौदा, पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार असल्याचे संचालक किरण बडे यांनी सांगितले. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी ही खास बाब आहे. उत्कृष्ट क्वालिटी, दर्जा याचे आदर्श उदाहरण म्हणजे गारवा बिर्याणी होय. कुटुंबासोबत नॉनव्हेज खाण्याचा आनंद गारवा बिर्याणीमध्ये घेतलाच पाहिजे. ग्राहकांसाठी प्रशस्त बैठक व्यवस्था ही गारवा बिर्याणीच्या वतीने करण्यात आली आहे. काल रात्री ग्राहकांनी बिर्याणी घेण्यासाठी गारवा बिर्याणीमध्ये प्रचंड गर्दी केली होती.
गारवा परिवार गारवा बिर्याणी आपल्या सातपूर येथील शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त खास आपल्यासाठी घेऊन आले special discount offer, discount offer, discount offer, discount offer, bumper offer, discount offer. Discount ऑफरचा लाभ घ्या, बिर्याणीचा आस्वाद घ्या. कोणतीही चिकन बिर्याणी फुल फक्त शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये आणि व्हेज बिर्याणी फुल फक्त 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 ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये. हैदराबादी चिकन दम बिर्याणी, तंदूर चिकन दम बिर्याणी, लखनवी चिकन दम बिर्याणी यापैकी कोणतीही चिकन बिर्याणी फुल फक्त शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. तसंच गारवा बिर्याणीच्या या शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत वर्धापन दिनानिमित्त घेऊन आलो आहोत स्पेशल चिकन थाळी, मटन थाळी, अंडा थाळी, व्हेज थाळी खास आपल्यासाठी. तर ग्राहक राजा, डिस्काउंट ऑफरचा लाभ घ्या, बिर्याणीचा आस्वाद घ्या. चिकन थाळी, मटन थाळी, अंडा थाळी, व्हेज थाळी आजपासून आपल्या सेवेत. ग्राहक राजा, discount offer, discount offer, discount offer, discount offer. एक नाही, दोन नाही, सलग तीन दिवसाचा डिस्काउंट ऑफर आहे. तेरा, चौदा आणि पंधरा जून, म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार आपला विकेंड साजरा करा गारवा बिर्याणी संगे, गारवा बिर्याणीच्या डिस्काउंट ऑफर सोबत. तर ग्राहक राजा, डिस्काउंट ऑफरचा लाभ घ्या, बिर्याणीचा आस्वाद घ्या. तसेच चिकन थाली फक्त शंभर रुपयात, फक्त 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 शंभर रुपयात फुल चिकन थाली, स्पेशल चिकन थाली.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.